मी असा एक मोठा प्रोजेक्ट तयार करतो आहे की त्यामध्ये पन्नास मुलं फक्त कामाला लागणार. नमस्कार, मी आबा कोटकर. या बातमी बातमीद्वारे मी एक सर्वांना सांगू इच्छितो की आज आबा कोटकर हा प्रत्येक धंद्यात यशस्वी झालेला आहे. मग तो मंडप डेकोरेटर असू दे, कॅटरर्समध्ये असू दे, किराणा होलसेलमध्ये असू दे किंवा आमच्या उकडे तांदूळ, गावठी तांदूळ, पोहे ह्यामध्ये असू दे, जे वा मारवाडी करतात किंवा पटेल लोक वासवानी पोंगा विकतात, काय हे विकू देत, कांदा लोक विकतात, बटाटे कांदा हे विकतात. हे जे व्यवसाय एकटा मनुष्य जर करू शकतो आपल्या पंचावन्नाव्या वर्षी, तर आपली आज जी मुलं आहेत ही मुलं आज कुठच्या तरी वेगळ्या मार्गाला लागली आहेत. आणि असं असताना मी स्वतः एक एम्पायर म्हणून, आबा कोटकर्स एम्पायर म्हणून सर्व उभं केलेलं आहे. आज माझ्याकडे सोळा कामगार आहेत, दोन मॅनेजर आहेत. असं असताना ही आपली मराठी जी पिढी आहे ही कुठेतरी बाहेर जात आहे. काही आळस झटकून कामं जर केली तर आज ही मुलं मराठी उद्योजक बनू शकतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आबा कोटकर. जर मनुष्याने गाढवासारखं काम केलं, कष्ट मेहनत केली तर तो स्वतःची स्वप्न उभी करू शकतो. आज मी स्वतः साडेतीन वाजता उठून सगळं सर्व माझे रेकॉर्ड तपासून, सगळं तपासून मी सात वाजता रेडी होतो आणि माझं होलसेलचं दुकान उघडतो. त्यानंतर नऊ वाजता माझे कामगार येतात, मॅनेजर येतात, ते बाकीचं सांभाळतात, हॉल सांभाळतात. मी स्वतः एक आचार्य आहे, जेवण करतात. माझी बायको आहे, ती जेवण करते. माझी मुलगी आहे, ती सांभाळते आपल्या वेळेनुसार, कारण ती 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 योगा टीचर आहे. असं असताना आज आपण कुठेतरी वेगळ्या मार्गाला लागलो. पूर्ण पालक मुलांवर लक्ष देत नाहीत किंवा त्यांचे लाड पुरवत आहेत. एखाद्या वेळी ते मुलं कुठच्या तरी मार्गाला लागले आहेत. पूर्ण सावंतवाडी शहरात चित्र पालटलेलं आहे आणि आज आपण ह्या पिढीला सुधारण्यासाठी काम कर करणार आहोत. उद्या सकाळी जर आबा कोटकर जर एवढा मोठा झाला आहे, तो कशामुळे झाला आहे, तिने कुठचा संघर्ष केला आहे, त्याचे काय अनुभव आहे, हे न बघता लोक तो आज किती मोठा झाला आहे हे फक्त निंदा करतायत. पण निंदा करण्यापेक्षा आपण जर त्याची पूर्व परिस्थिती, पूर्ण परिस्थिती बघितली आणि त्याचा अनुभव घेतला तर आपण ह्यापेक्षा चार आबा कोटकर तयार होतील. आमचं एकच स्वप्न आहे की एवढं मोठं एम्पायर असताना आम्ही आज पूर्ण एम्प्लॉय शोधतो आहे चांगली, पण एम्प्लॉय मिळत नाही. एम्प्लॉय आहेत, नक्कीच आहेत, पंधरावी शिकले आहेत, बी कॉम झाले आहेत, हॉटेल मॅनेजमेंट केलेलं आहे, सर्व केलेलं आहे. आणि माझे पुढे मोठे प्रोजेक्ट सुरू आहेत. मी असा एक मोठा प्रोजेक्ट तयार करतो आहे की त्यामध्ये पन्नास मुलं फक्त कामाला लागणार. पण आज अशी परिस्थिती आहे की मुलं संध्याकाळ झाल्यानंतर नरेंद्र डोंगर, माझगाव ह्या ठिकाणी पूर्णपणे नादाला लागून कुठेतरी वाहत चालली आहेत. आज आमच्या माझगावात पहिल्यांदा हा व्यवसाय आम्ही सुरू केला होता, कॅटरिंग, डेकोरेटर्स सगळा पूर्ण. त्यावेळी ह्या हीच मुलं आम्हाला हसत होती, पण आज पस्तीस डेकोरेटर्सवाले पूर्णपणे आज आपल्या माझगाव आणि सावंतवाडीमध्ये आहेत. आणि आज त्यांना एखादी वस्तू पाहिजे असती असेल तर ती पाच रुपयाची वस्तू अडीच रुपयाला देऊन किंवा पाचशे रुपयाचा फॅन चारशेला देऊन, गादी ऐंशीची पन्नासला देऊन आम्ही त्या मुलांना मोठं करतो आहे. माझा एकच उद्देश आहे की या माध्यमातून सर्वांनी मराठी उद्योजक बनावं. उद्या पाच वर्षांनी परिस्थिती बदललेली असेल आणि ही परिस्थिती जर मग मात्र रडण्यापेक्षा मोठं दुःख नसेल, कारण बाहेरचे लोक येऊन मग इथे आल्यानंतर तुम्ही त्यांच्याकडे कामाला राहणार, राहणार तुमच्या जमिनी खरेदी करणार, तुम्हाला कुठे पाचशे रुपये हजार रुपये कमिशन देणार, ते संध्याकाळी तुम्ही घालवणार, दुसऱ्या दिवशी परत उपाशी. मला माझ्या एका मा मी माझं मोठेपण सांगत नाही, सुरेश प्रभू यांच्या माध्यमातून आपण आपल्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी सुकाणू समितीवर जिल्ह्याच्या घेतलं आहे. आणि ह्या माध्यमातून माझा तो अधिकार आहे प्रत्येक मुलाला, प्रत्येक पालकांना की आपण या माध्यमातून वाहत कुठे जाऊ नये, मुलांनी कष्ट करावेत, मेहनत करावी, शिवाजी महाराजांचं तत्त्व बाळगावं. रस्त्यावर झेंडे घेऊन फिरण्यापेक्षा कुठेतरी एक शिवाजी महाराज व्यावसायिक होते, नियोजनबद्ध होते, बुद्धिमत्ता होते, लहान मुलांना घेऊन ते एकत्र करून आपलं स्वराज्य स्थापन केलं. तसंच व्यवसायाचं व्यवस्थापन करणे हा आपला मार्ग आहे. कोणाकडेही नोकरी मागू नका, नोकरी देणारे बना, नाही तर रतन टाटा वाचा. आम्ही कुठेही शिकलो नाही, अठ्ठावीस टक्के मार्क असलेली माणसं, अडाणी माणसं, अडाणी माणसंच इतिहास घडवतात, शिकलेली माणसं नोकरी करतात. म्हणून पालकांना सुद्धा एक विनंती आहे माझी की आपली मुलं काय करतात, कुठे जात आहेत, सोशल मीडियावर काय करतायत, आज इंस्टाग्राम आणि काही इतर व्हॉट्सअप ग्रुपवर नाच नाचण्यापेक्षा, रील बनवण्यापेक्षा कुठेतरी उद्योजक बना. कालच कालचाच विषय, रेल्वेमध्ये सगळी रेकी करत होती आणि बाकीचे आपले मराठी लोक बघत होते, कोणालाही संशय आला नाही आणि आज आपल्याला भोगावं लागलं. पण मोदी सरकार असल्यामुळे हे सर्व उघड झालं. अशीच लोकं येणार आपल्याकडे, रेकी करणार, जमिनी घेणार, कारण त्यांना माहिती आहे इथे बुवा हा धंदा चालणार. एखाद्या वेळी आम्ही गाडी ज्यावेळी घेऊन जातो त्यावेळी तिथे गाड्यावर दहा रुपये चहा मिळते आणि तिथे गेल्यानंतर तीस रुपये चहा मिळते. आज हायवे झाला आपला होणार, इतर गो गोष्टी होणार, पण आपण मराठी मुलं संध्याकाळी सरळ सरळ बियर पीत किंवा कुठेतरी कोणाची हमाली करून आपण काम करतो. असं न करता आज जी आबा कोटकर विनंती करत आहे, प्रत्येकाने जागरूक व्हा. मला काही नको आहे. आबा कोटकर, जर तुम्हाला कुठेही अडचण आली, कायदेशीर अडचण आली आणि इतर कुठची अडचण आली आणि कुठे कुठचाही प्रॉब्लेम असेल, आपलं आपण आपण पूर्णपणे अंधारात आहोत मराठी माणसं. कारण आपण फक्त शाळेत शिक्षण घेतलं आहे, अनुभव घेतलेला नाही आणि अनुभवासारखा विद्यापीठ नाही. आणि त्या विद्यापीठातला शिक्षक हा खूप संघर्ष केलेला असतो. माझी आजची मुलाखत यासाठीच आहे, कारण आजची राजकारण, समाजकारण हे पूर्णपणे बदललेलं आहे. जर आजच तुम्ही जागे झालात तर तुम्ही पूर्णपणे जगणार, आपल्या आईवडिलांना सांभाळणार, शेती सांभाळणार, जमीन सांभाळणार आणि इतर गोष्टी सांभाळणार. नाही तर जे आता पूर्णपणे ह्या जमिनी खरेदी करून तुम्हाला तुमच्याच जागेवर तुम्हाला कामाला लावणार. पगार किती? पंधरा हजार. जर तुम्ही तिथेच तुमच्याच जागेत, हायवेच्या जागेवर जर चहा विकली आणि दोनशे चहा जर गेला, वडापाव गेला किंवा इतर गोष्टी गेला, थंड गेलं, पाणी गेलं, काय गेलं, तर तुम्ही त्यामध्ये यशस्वी होणार. हजार मिळवा, दोनशे खर्च करा. टाय, कोट, कपडे, गाडी म्हणजे ऐश्वर्य नव्हे. तुम्ही प्रामाणिकपणे काम करा, कष्ट करा, मेहनत करा. कष्ट केल्याने कोण मरत नाही. दिवसाला मी वीस हजार कमवतो. मला सांगा, त्रेपन्न या वर्षी मी वीस हजार कमवतो आहे, मग त्याच्या मागे किती कमवले असतील? भावकी भावकी यात जात नाही. बिझनेस तिथे बिझनेस, नातीगोती तिथे नातेगोती, मित्रमंडळी तिथे मित्रमंडळी, देवधर्म तिथे देवधर्म, आई वडील तिथे आई वडील, हे सर्व सांभाळून मी आज एवढं करतो आहे. आपण खूप मागे आहात, पण खूप झोपलेले आहात, असं झोपू नका. Time time is management. वेळेला किंमत दे दिलीच पाहिजे. जर वेळ आपल्याला आपल्याकडे थांबत नाही, असं असताना पालकांनी जागरूक राहावं. जो चांगला वागतो त्याची निंदा होते, जो समाजात सडेतोड असतो त्याची निंदा होते. बघा, मी विनंती केली आहे तुम्हाला या माध्यमातून. मला जे समजलं ते मी तुमच्यासमोर बोललो. जर काय वाईट बोललो असेल तर आम्हाला माफ करा. धन्यवाद.